आगामी येणारे 2025 हे वर्ष 12 राशींसाठी ज्योतिषशास्त्रदृष्ट्या कसे जाणार आहेत या व्हिडिओच्या मालिकेमध्ये आज आपण सहावी रास म्हणजे कन्या रास या राशीचा विचार करणार आहोत. राशीचक्रातील सहावी रास म्हणून कन्या रास ओळखली जाते व जन्मकुंडलीत ती 6 या अंकाने दर्शवली जाते. नवग्रहातील बुध हा ग्रह या राशीचा स्वामी असून ही पृथ्वी तत्वाची व द्विस्वभाव असणारी राशी आहे. आकाशामध्ये ही रास 12 वर्षाच्या कन्येच्या स्वरूपात दर्शवली जाते, म्हणून राशीचक्रामध्ये ह्या राशीचे चिन्ह देखील कन्या हेच दाखवले आहे. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार ह्या राशीचे जे चिन्ह आहे ती कन्या एका नौकेत बसलेली आहे. ही नौका जी आहे ती समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये विना वल्ली असणारी आहे, म्हणजे तिला दिशा दाखवण्यासाठी कुठेही वल्ली नाही येत. तर या कन्येच्या एका हातामध्ये धान्याचं कणीस व एका हातामध्ये अग्नी घेतलेला असं दर्शवलेलं आहे. ही द्विस्वभाव राशी आहे. थोडासा आत्मविश्वास ह्या राशीमध्ये कमी असलेला दिसतो. बऱ्याच वेळा कन्या राशीचे लोक निर्णय घेताना दुसऱ्याच्या मताचा विचार करतात, स्वतः निर्णय घेत नाहीत. आपल्या निर्णयावरती बऱ्याच वेळा ते साशंक असतात, त्यामुळे दुसऱ्याची मत विचारात घेऊनच कोणताही निर्णय घेण्याकडे त्यांचा कल असतो. असे असले तरी ही रास मेहनती व अतिशय विश्वसनीय म्हणून ओळखली जाते. आपल्या आयुष्यातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती स्वतःच तोडगा काढण्याचा यांचा प्रयत्न असतो. शोधक वृत्ती असते. कोणत्याही प्रश्नाच्या किंवा अडचणीच्या मुळाशी जाण्याकडे यांचा कल असतो. आकाशात दिसणारी ही जी कन्या आहे ती कन्या नीटनेटकेपणा, व्यवहारकुशल, हिशोबीपणा, चौकसपणा व आपल्याकडे संग्रहाची आवड असणारी गुणवैशिष्ट्य असलेली आहे. कोणत्याही गोष्टीचा संग्रह करायला या राशीला फार आवडतं, मग भले ती वस्तूंचा असो किंवा माणसांचा असो. ह्या राशीच्या संग्रहात उत्तमोत्तम माणसे, उत्तम स्वभाव वैशिष्ट्याची माणसे, उत्तमोत्तम वस्तू यांच्या घरामध्ये संग्रहित असलेले आपणास दिसून येईल. दुसऱ्याला मार्गदर्शन करण्याची उत्सुकता व दुसऱ्याचे पोषण करण्याची कळकळ हे या राशीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. यांनी दिलेला सल्ला चुकवू नये इतका तो अचूक असतो. माणसे ओळखायला ही रास चुकत नाही.
बऱ्याच बाबतीत जर एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर कन्या राशीला विचारावं. कन्या रास दुसऱ्याला सल्ला देण्यासाठी चांगली आहे, मात्र स्वतःच्या आयुष्यात ती स्वतःचे निर्णय ठामपणे घेऊ शकत नाही, त्यासाठी त्यांना दुसऱ्यांच्या मदतीची गरज भासते. मात्र हे लोक आपले आयुष्य एक चाकोरीबद्ध जगण्यातच समाधान मानतात, त्या चाकोरीतून बाहेर येण्याचा यांचा काही विचार दिसत नाही. स्वतःचं कुटुंब व स्वतःचं आयुष्य हे एका चाकोरीतनं चालवायला त्यांना आवडतं. पृथ्वीतत्वाची रास आहे, त्यामुळे कलेची, निसर्गाची आवड असते, सृजनशीलता, सृजनात्मक कार्य करण्याची यांना आवड असते, काहीतरी नवीन निर्माण करणे, नवनिर्मितीची आवड असते. दुसऱ्यांची काळजी करणारी ही रास असून यांच्याकडे संशयवृत्ती फार असते. एखादी गोष्ट होईल नाही होईल, करू की नको करू, ह्यातच यांचा बराच वेळ निघून जातो आणि काही वेळा यांच्या आयुष्यातल्या चांगल्या संधी निघून जातात. स्वतःपेक्षा दुसऱ्याचा सर्वप्रथम विचार करणारी ही रास आहे, त्यामुळं काही अंशी स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घेतात. आगामी वर्षात शनी, गुरु व राहू केतू यांचे मोठे बदल होणार आहेत. 29 मार्चला शनीचा बदल होतोय, जो शनी आपल्या कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतोय. हा जो मीन राशीतला शनी आहे तो कन्या राशीला सातवा येतोय, की जो ताम्रपादाने येतोय आणि त्याचं फल आहे स्त्री प्राप्ती, म्हणजे शुभफलदायक आहे. हा लाभदायक ठरणारा शनी आपल्या आयुष्यात नवनवीन संधी निर्माण करून घेईल, नवनवीन संधी निर्माण करेल, नवनवीन संधी तुमच्या आयुष्यात उपलब्ध होतील. आपला व्यवसाय असेल तर व्यवसायात वृद्धी व नोकरीमध्ये बढती देणारा हा योग आहे. मात्र जर तुमचा व्यवसाय भागीदारीतला असेल तर मात्र भागीदारासमवेत थोडेसे वाद होण्याची शक्यता असून आपल्या वैयक्तिक जीवनात, खाजगी जीवनामध्ये आपल्या काही नातेवाईकांची लुडबुड देखील वाढू शकते. आगामी वर्ष हे आपल्या नोकरी व व्यवसायात कामाचा ताण वाढवणारं ठरेल. मात्र हा कामाचा ताण आपली प्रगती करणारच असेल. शनीच्या दृष्टीने जर पूर्ण वर्षाचा विचार केला तर शनिदेव पूर्ण वर्षभर आपणास शुभफलदायकच ठरतील. वर्षाच्या आरंभी वृषभ राशीत असणारा गुरु 14 मे रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतोय. जे लोक विवाह इच्छुक आहेत किंवा ज्यांना यावर्षी लग्न करायचं इच्छा आहे त्या लोकांनी मात्र 14 मे पूर्वी आपल्या विवाहासाठी अधिक प्रयत्न करावे, ते त्यांच्यासाठी लाभदायक ठरतील. 14 मे नंतर मात्र थोडासा विवाहासंबंधीचा काळ थोडासा कमी राहील. विद्यार्थ्यांसाठी जर विचार केला तर स्पर्धा परीक्षा असोत किंवा उच्च शिक्षणाच्या बाबतीत बाहेर जायचा योग असो किंवा उच्च शिक्षणासाठी नवीन विद्यापीठांमध्ये अर्ज करण्यासाठीच्या गोष्टी, प्रवेश परीक्षांच्या गोष्टी ज्या असतील त्या शक्यतो जर 14 मेच्या पूर्वी होणार असतील तर त्या तुम्हाला लाभदायक ठरतील. 14 मे पूर्वीचा काळ हा विद्यार्थ्यांसाठीचा देखील लाभदायक ठरणारा असणार आहे. गुरुचा बदल जो आहे 14 मे नंतरचा तो थोडासा आपल्या जीवनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण करणार असेल. स्थावर व वाहनामध्ये आपला खर्च वाढेल. ज्या लोकांचं घर घ्यायचं चाललंय, नवीन वास्तू करायची चाललेलं आहे किंवा नवीन वाहन खरेदीचा विचार त्यांचा चालू आहे, 14 मे पूर्वी त्यांचा हा विचार पूर्णत्वाला येऊ शकेल. मात्र 14 मे नंतर स्थावरासाठी व वाहनासाठी अधिकचा खर्च होईल. सामाजिक तसेच धार्मिक कार्यांमध्ये देखील आपणास खर्च करावा लागेल. घरातील सदस्यांसमवेत आपले मतभेद निर्माण होतील. घरातलं जरी वातावरण दूषित होणार असलं तरी नोकरीमध्ये मात्र मानाचे स्थान मिळेल. खर्चाचं प्रमाण वाढवणार असलं तरी आवक मात्र देखील तशीच असणार आहे. त्यामुळे खर्चाचा व आवकेचा ताळमेळ हा समसमान राहील. 29 मेला राहू केतूचे गोचर भ्रमण होत आहे. गोचरीनं ते राशी बदलत आहेत. राहू हा 29 मे नंतर आपणा 6वा व केतू 12वा येत आहे. त्यामुळे 29 मे नंतर व्यवसाय, नोकरी, घर अशा प्रत्येक आघाडीवरती आपणास काही अंशी गुप्त शत्रूंचा त्रास सहन करावा लागेल. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा काळ जो आहे 29 मे नंतरचा तो थोडासा काळजी करणार आहे. आपलं अभ्यासाकडे होणारं दुर्लक्ष हे शैक्षणिक नुकसान करणारं ठरू शकतं. संक्रमणामुळे होणारे आजार या काळात आपणास त्रासदायक ठरतील. विविध धार्मिक स्थळांना भेटी देण्याचा योग येईल. धार्मिक यात्रा होतील. नवीन तीर्थक्षेत्री आपली प्रवासाचे योग घडून येतील. हा जो काळ आहे हा काळ परदेश गमनासाठीचा पण आहे. ज्यांचे परदेश गमनाचे काही जे योग आहेत ते तटलेले असतील तर ते पूर्णत्वाला जातील. शनिदेवांचं भ्रमण हे आपल्यासाठी लाभदायक आहे. तर येणाऱ्या वर्षातलं मध्यंतरानंतरचा जो काळ आहे, मे महिन्यानंतरचा काळ, तो थोडासा कन्या राशीसाठी चिंतेचा ठरणार आहे. त्यामुळे या काळामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची सोबत गणपतीची उपासना जर करत राहिलात तर तो काळ तुम्हाला सुसह्य जाईल. कपाळाला केशर टिळक लावला तर तुम्हाला जास्त लाभदायक ठरेल. ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप रोज सकाळी 21 वेळा करावा. दर मंगळवारी गणपतीचं दर्शन घ्यावं. शक्यतो मंगळवार शनिवार मांसाहार व मद्यपान टाळावं.